विश्वासात घेतलं ते एका पहिल्यांदाच की ज्या वेळेला ते म्हणाले की निजामशाहीमध्ये काही लोकांच्या नोंदी आहेत तर ते आपल्याला नोंदी त्यांना ते शोधून त्यांना आपल्याला कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आहे म्हणजे काही हरकत नाही कुणबी म्हटल्यानंतर ते ओबीसी होतात आणि त्यांची जर नोंद असेल तर त्यांना तर अवश्य द्यायला पाहिजे माझा त्याला विरोध नाही मी त्यांना हे सांगितलं की मराठा समाजाला वेगळं आरक्षण द्या त्याच्यासाठी जे काही प्रयत्न करायचे ते करा आमचा त्यांना पूर्ण पाठिंबा आहे ही चर्चा माझी झालेली आहे पण बाकी मग त्याची जी व्याप्ती वाढत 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 जी गेली त्याच्याबद्दल माझी काही चर्चा झाली बघतो आहे चर्चा अशी नाही तुम्ही वेगळा काही निर्णय घेणार का, का। जर मुख्यमंत्री ऐकत नसतील किंवा ओबीसीवर एवढ्या मोठ्या प्रमाणात अन्याय होणार असेल आज सर्व ओबीसीचे प्रतिनिधी एकत्र आलेले आहेत काही वेगळा निर्णय घेण्याचं काही हे आता वेगळेच निर्णय आहेत ना ठराव जे केले आहे हे वेगळेच निर्णय आहेत आणि हे सगळे जे आहेत जे आता मोर्चे वगैरे लागणार सगळे वेगळे निर्णय आहेत असणार असं काही मी जे काय करायचं आहे जे बोलायचं ते बोलतोय माझा पक्ष ठरवेल मुख्यमंत्री ठरवतील असं म्हणत आहेत की तुम्ही शांतपणे वाचला पाहिजे त्यानंतर तुमच्या तुमचे जे गैरसमज आहेत ते दूर होतील अशा पद्धतीची प्रतिक्रिया मुख्यमंत्र्यांनी दिली बरोबर आहे काल रात्रीपासून आम्ही तेच काम करतोय शांतपणे आणि शांतपणे बोलण्याचं सुद्धा काम करतो आम्ही ते केलं आणि म्हणून आम्हाला जिथे वाटलं या सगळ्यांना थोडंसं त्याच्यामध्ये काही वकील आहेत काही डॉक्टर्स आहेत काही राजकीय पुढारी आहेत काही संघटनांचे नेते आहेत सगळ्यांची चर्चा केल्यानंतरच मी तुमच्याशी बोलतोय माझं मत जे मी म्हणलंय ते आमच्या सगळ्यांचं मत आहे माझ्या एकट्याचं मत नाही टाकण्यात मत आहे काही काही ज्या उद्या उद्यापासून पडतील सरसकट म्हणजे ज्या पद्धतीने सगळे सोयऱ्यांना जे प्रमाणपत्र देत नाही तोपर्यंत आंदोलन पुन्हा इथं सुरू करतात तो त्यांचा प्रश्न आहे त्यांच्या त्यांच्यावर मला काय बोल कशाला बोलू आणि ते काय बोलतात ते सध्यापर्यंत आतापर्यंत तर होत आलेलंच आहे त्यामुळे ते कुठेतरी आता थांबलं पाहिजे आणि जे चुकीचं झालं आहे ते सुधारलं गेलं पाहिजे आमचं आरक्षण वाचवा आम्ही कोणाचं द्या म्हणत नाही आम्ही भटक्या विमुक्ता आणि ओबीसीचं आमचं आरक्षण आमचा हक्क वाचवा एवढीच साथ जी आहे आम्ही सरकारला आणि जनतेला घालतो मात्र वारंवार एक असं होतं की ओबीसी समाजाला आरक्षण आहे ते कुठलाही धक्का लागणार नाही असं वारंवार सांगितलं जात मात्र मग मा, मला तुम्ही सांगा तुम्ही मला उत्तर द्या की तुम्ही चार लोक आहेत एक कॅमेरा वापरत तुमच्या तो हक्क जे आहे त्याला धक्का लागणार नाही आणि दुसरे आणखीन दहा त्याच्यामध्ये टाकले मग काय होणार चाराचे चौदा होणार मग तो कॅमेरा कोणी वापरायचा साधी गोष्ट आहे धक्का तर तुम्हाला दिला नाही पण दहा तुमच्या शेजर आणून बसवले मग झालं वाटत जर मराठ्यांना एकोणीस टक्क्यांच्या ओबीसी प्रवर्गात घेतलं जात असेल तर विजयी जी आणि इतर ओबीसी प्रवर्गाचं आरक्षण आहे ते कसं रचल रद्द असं होईल की केंद्रीय नोकऱ्यांमध्ये फक्त ओबीसी ओळखला जातो तिथे याला ब्रॅकेट वगैरे टाकलेले नाही नंबर एक नंबर दोन निवडणुकीला फक्त ओबीसी ओळखला जातो जात ओळखले जात नाही ब्रॅकेट ओळखला जाते पण नाही असंच राजकारणाचं त्याला स्वरूप आहे कुठल्या निवडणुकीवर उभं राहायचं असेल तर तारीख करायच्या संस्थेच्या आणि केंद्र सरकारच्या काही नोकरी किंवा शिक्षण याच्या बाबतीत हवं असेल तर ते उडीशी म्हणून मिळतं तुम्हाला विश्वास घेतला विश्वास ज्या ज्या पद्धतीनं तुम्हाला विश्वासात घेतला नाही त्याच पद्धतीनं दोन्ही उपमुख्यमंत्र्यानं घेतलं नाही का कारण ते दोघंही कालच्या मला जे बोलायचं मी बोलो आणि जे बोलायचं ते बोलत असतो आणि तुम्ही मी जे काय बोलतो ते ऐकतात आहे त्यांना काय बोलायचं काय लोक म्हणजे सहमत नाही म्हणून म्हणतात तर नाही सहमत आहे माझं हे मत आहे आमच्या सगळ्यांचं हे मत आहे हे तुमच्यासमोर सांगतो आता आणखी तुम्ही मुख्यमंत्र्यांची भेट घेणार काय सगळ्यांना घेऊन हा आक्रोश त्यांच्यासमोर मांडणार नाही त्यांनी जर बोलवलं आम्हाला चर्चेला तर आम्ही जरूर जाऊ आमचं म्हणणं मांडू एक लक्षात ठेवा आम्ही हे जे इथं आलो निर्णय घेतले तर आम्ही अनेक सभांमधून ज्या जाहीरपणे सांगितलेला की ओबीसीवर जे आहे बॅकडोअर एंट्रीचा कार्यक्रम तुम्ही राबवू नका ओबीसीमध्ये बॅकडोअर एंट्री करू नका सातत्याने आम्ही जे आहे प्रत्येक लाखांच्या लाखो लोकांच्या मीटिंगमध्ये सांगतो आणि तरी सुद्धा हे चालूच आहे आता आम्ही काय काय तुम्ही सर अनेक ने, नेते करतात आहेत पण जेव्हा सामान्य माणसांच्या प्रतिक्रिया आम्ही स्वतः घ्यायला गेलो होतो तेव्हा असं म्हटलं जातं की निवडणुका आल्या की धर्माचं राजकारण किंवा जातीचं राजकारण महाराष्ट्रात आता पहिला सुरुवात झालेली आहे आकडे कसं बघतात सामान्य माणसं माझं राजकारण जे आहे हे पस्तीस वर्षापासून ओबीसी साठी मी करतो आहे शिवसेना सोडली त्यावेळेस कदाचित जन्म मिशन झाला ती परिस्थिती कशी असेल त्यावेळेची सोडणं सोपे आहे त्यावेळेला तर तेव्हापासून मी लढत आलेलो आहे आणि लढतोय ते लढणार निवडणूक किंवा नो निवडणूक मला काही फरक पडत नाही जे आहेत एका बाजूला आपण बघतोय मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याच कडनं अपेक्षा होती आता महायुती सरकारमध्ये असं झालाय का की मराठा समाज जर आंदोलन करत असेल तर मराठा मुख्यमंत्री कडन न्यायाची अपेक्षा करणार आणि ओबीसी समाज हा ओबीसी मंत्र्यांकडनंच अपेक्षा करणार आणि हे सगळं होण्याच्या पूर्वी सर्व नेत्यांची सर्वपक्षीय बैठक जी आहे ती सह्याद्रीमध्ये पार पडली होती त्याच्यामध्ये सुद्धा उपस्थितता जर सरकारमध्येच समन्वय नसेल आणि जर फक्त प्रत्येक समाजाने त्याच्या त्याच्या समाजाच्या नेत्यांकडनंच न्यायाची अपेक्षा करायची असेल तर सरकारमध्ये नेमकं चाललंय कसं त्यावेळेलासुद्धा हे सांगण्यात आलं की ओबीसी समाजाला धक्का लागणार नाही ऐकून वेगळे वेगळं आरक्षण देऊ बरोबर ना वेगळं आरक्षण द्या मग कुणबी सर्टिफिकेट सगळ्यांना आम्ही ओबीसीतूनच आरक्षण घेणार आणि पूर्वी सर्टिफिकेट घेणार हा आग्रह धरून सत्तावन्न लो लाख लोक आणि त्यांचे सगळे सगळे सोयरे यांना देण्यासाठी मुंबईच्या विषयीवर आपण मोर्चे घेऊन आलात आणि ताबडतोब त्या त्यांची मान्यता आपण द्यायला लागलो आणि त्याप्रमाणे सर्टिफिकेट द्यायला लागलो मग मला सांगा

एकदा पृथ्वीराज चव्हाण मुख्यमंत्री असताना एकदा फडणवीस साहेब मुख्यमंत्री असताना दोन्ही मी पाठिंबा दिला की कुठल्याही इतर समाजाच्या आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यायचं आहे मग हायकोर्टापर्यंत ते टिकलं पण तो सुप्रीम कोर्टात अडचण आली तर तेवढी सुप्रीम कोर्टातली अडचण तुम्ही सोडवली तो प्रश्न म्हटला असता पण तुम्ही म्हटलं नाही सगळ्यांना कोणती सर्टिफिकेट द्या सगळ्या मराठा समाजाला ओबीसीमध्ये आरक्षण त्या हा शेवटचा मुद्दा घेऊन ही मंडळी आली आणि मग त्यासाठी जे आहे जे जे करायचे ते ते सरकारकडून केलं गेले असं ओबीसी प्रमाणपत्र देऊन आता ज्या येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात आता अनेक मराठ्यांकडे दे ओबीसी हे प्रमाणपत्र असेल त्यामुळे हा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये ओबीसीला हा राजकारणात सुद्धा धक्का द्यायचा एक राजकारणात तर शंभर टक्के ओबीसीचं आरक्षण संपलंच आहे आता गेल गेल आता पण तिथे सगळं कुणबी मराठा मराठा कुणबी आणि कुणबी मी सर्टिफिकेट घेतलेले लोक जे आहेत उभे राहणार एकही भटका मिळून तर एकही कोणी कोणीच निवडून आता येणार नाही आमचा संपला विषय आमचा पण तो शिक्षणात आणि नोकरीमुळे सुद्धा संपल्यासारखं आहे म्हणून तर हा आक्रोश आहे